नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मिस्टर स्वामीनाथन म्हणतात, जी जुनी डिझायनर आहे ना तिलाच ते काम द्या, नाहीतर मी हे डील कॅन्सल करतो तुमच्यासोबतचं, असं म्हणून ते सगळ्यांना सांगून निघून जातात. अद्वैत सरोजला धक्काच बसतो. तर आबा म्हणतात, आई अंबाबाई आता तूच काहीतरी मार्ग दाखव म्हणून सगळे हॉलमधून ज्याच्या त्याच्या रूममध्ये निघून जातात. तर कला अद्वैतकडे बघून हसू लागते, तो टेन्शनमध्ये असतो म्हणून. अद्वैत कलाला विचारण्यासाठी खूप वेळ लावतो. त्याला वाटतं की ही आता भाव खाणार म्हणून तो स्वतःशीच म्हणतो, आता हिच्याकडे विषय तरी कसा काढायचा, बरं विषय जरी काढला ना तिचं परत सुरू होणार. तर इकडे कलाही अद्वैत बोलण्याची वाट बघत असते. काहीही झालं तर ही डिझाईन डिझाईनचं काम मलाच मिळायला मलाच द्यावं लागेल म्हणून हसू लागते आणि स्वतःशीच म्हणते, इतकी नाटकं करेल ना हा, आता साधं तोंड उघडायचं आणि मला विचारायचं. तर इकडे रोहिणी सरोजला म्हणते, डॅडीला सांगून कला हे काम तिच्याकडे वळून घेते. आज मिस्टर स्वामीनाथांना कला ही डिझायनर म्हणून हवी असेल. तर सरोज रोहिणीच्या बोलण्यात येते आणि म्हणते, म्हणजे हे त्यांना माहिती असेल? तर रोहिणी बोलते, हो हा सगळा कलाचाच प्लॅन आहे म्हणून खोटं सांगते सरोजला. तर इकडे अद्वैत कलासमोर म्हणतो, संध्याकाळपर्यंत नवीन डिझायनर मिळणं खूप अवघड आहे आणि मिस्टर स्वामीनाथांना ती जुनीच डिझायनर हवी. तर कला म्हणते ती. तर अद्वैत शेवटी कलाच्या कलाला बोलतोच, म्हणतो म्हणजे तूच, तू करशील का खरे म्हणून हसतो. तर कलाला आश्चर्यच वाटतं, ती अद्वैतकडे बघत असते. तर पुढील भागात अद्वैतने कलाचच कलालाच डिझायनर म्हणून निवडलंय म्हणून कळाल्यानंतर सरोजचा निर्णय काय असेल ते बघणं रंजक ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.